राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली येथील शिवशक्ती कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाने डॉल्बीसह अनावश्यक गोष्टींना फाटा देत हरिनामाच्या आणि लोकवाद्यांच्या गजरात आज गणेश विसर्जन केले. आळंदी येथील भावभक्ती वारकरी शिक्षण संस्थेच्या टाळकरी आणि बालवारकरी यांना विसर्जन मिरवणुकीसाठी आमंत्रित करण्यात आले होते. टाळ मृदुंगांचा आवाज आणि हरिनामाचा गजर यामुळे विसर्जन मिरवणुकीचा एक वेगळा आदर्श सार्वजनिक मंडळांसमोर या गावाने ठेवला आहे. चला पाहूया हे भक्तिमय गणेश विसर्जन BPN सोबत.
दर्शको, BPN न्यूजमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आज गणपतीचं 10 दिवस पूर्ण होऊन 11व्या दिवशी विसर्जन होताना दिसत आहे. आज आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली या गावी. तर तरुणाई डॉल्बीच्या ठेक्यावर व लाईटच्या झिंझाटावर नाचताना दिसते आहे. पण आज या गावाने शिवशक्ती कला क्रीडा मंडळ या मंडळाने आज टाळकरी व माळकरी आपल्यासमोर माझ्या पाठीमागे बघू शकता की त्यांचा आज हा सांप्रदायिक पद्धतीने गणेश विसर्जन सुरू आहे. तर आता माझ्या पाठीमागे बघू शकता की अशा प्रकारे गणपतीचं विसर्जन आज 11व्या दिवशी होत आहे. या पूर्णपणे या गावाचा आदर्श घेतला पाहिजे की या अशा पद्धतीने तरुणाई जिंकताना दिसते की जणू हे तरुणाई या सांप्रदायिक पद्धतीने उतरली आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.